ते जय जय श्रीराम नाम बोलत होते आणि रामललाच्या प्रतिष्ठापन एवढा मोठ्या वैभवाने तिथं झालेलं आहे. आणि मंदिराच्या आणखीन भाग थोडा आहे, काम काय उरलेलं आहे, त्या कामावरच्या भागा करून म्हणजे आता एक पायी झालेलं आहे, मग तर दुसरं याच्यावर तेव्हा रामललाच्या म्हणजे आता राम सियारामच्या आणि लक्ष्मणच्या भरताच्या सर्व मूर्ती तिथं वर बसवणार आहे. म्हणजे तिथं मुख्य म्हणलं तर राम जन्मभूमी आहे, म्हणजे जन्मता बाल्यपण एकच असतं राम. त्यानिमित्ताने रामाच्या एक म्हणजे प्रतिमा तिथं स्थापन केलेल्या बाल्यावस्थेच्या प्रतिमा आहे, 5-6 वर्षाच्या प्रतिमा आहे. त्यानिमित्ताने त्या प्रतिमा बघितल्या तर असा आनंद वाटतात की म्हणजे आपण आपल्या बाल्यपणाच्या मूर्तीच आपण रामच्या रूपाने पाहत आहे असं आपण आपल्याला अनुभूती होत आहे. त्यानंतर आपण रामांना म्हणजे लहानपणी कुठलाही म्हणजे आपण नव्हतं तेव्हा माहीत आहे सर्वांना, तिथं बघितलं नाही, आता असं वाटतं की आपणच रामयुगामध्ये आहे असं आपण तिथं अनुभूत करत आहे. असंच आपलं रामयुग आता चालू झालेलं आहे. कित्येक सनातनी धर्मी हिंदू लोक सगळं जागृत आहे. असंच जागृत असून म्हणजे आपण आपला धर्म स्वधर्मी निधनम श्रेय असं म्हणलेलं आहे. आपण धर्माचं रक्षण करायला पाहिजे आणि दुसऱ्या धर्मांचं सुद्धा आदर सन्मान असं करायला पाहिजे. असं नाही की दुसऱ्या धर्मीय बाहेर जावं असं म्हणत नाही. सर्वांना इथं विविधतेमध्ये एकता आपला भारत देश आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व सनातनी आहोत. त्या सनातनी धर्म म्हणलं तर सर्वांना घेऊन जायचंच सनातनीचं मुख्य कर्तव्य आणि स्वधर्म म्हणजे मुख्य आहे, त्या कार्य आहे. त्या कार्य आपण सनातनी धर्म सर्व लोक करायला पाहिजे. आपल्या इथं कित्येक सगळे युवा लोक म्हणजे कुठं कुठं एक आनंद उत्सव करत आहे. त्या आनंद उत्सव आपण म्हणजे आनंद उत्सव करावा नाही म्हणत नाही, दुसऱ्यांना दुःख पोचू नये त्यानिमित्ताने आपण आनंद उत्सव आजार करावा. आनंद उत्सवाला कोणाही म्हणजे असं नाही बंधनकारक नाही. त्यानिमित्ताने एक योग्य एक ठिकाणी एक म्हणजे आपण काय म्हणतो एक मर्यादामध्ये आपण आनंदोत्सव करायला पाहिजे. मर्यादा सोडून करू नका आणि दुसऱ्यांना दुसऱ्या धर्मीयांना दुःख पोचू नका, एवढाच आपण आपल्या माध्यमातून एक निवेदन इथं करत आहे. आपण सर्व आता रामराज्यामध्ये आहोत आणि पहिला पण रामराज्यामध्ये होते, आता सुद्धा आणखीन वाढून आपला आनंद वाढलेला आहे रामराज्यामध्ये. त्यानिमित्ताने आता पुढं जे महात्मा गांधीजींनी सांगितलेलं रामराज्य यायला पाहिजे, आता रामराज्य आलेलं आहे. सर्व हिंदू लोक जागृत आहे, असंच जागृत असून धर्माचं रक्षण करायला पाहिजे, एवढंच आपण आवाहन करतोय.